नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमची आता प्रतीक्षा संपलेली आहे, कारण आता 2000 रुपयाचा 21वा हप्ता pmkisan योजनेचा आता लवकरच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर हे पैसे नेमकी कोणत्या तारखेला आणि कधी जमा होणार याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर 9.7 कोटी शेतकऱ्यांना जे आहे आज या ठिकाणी मोठी खुशखबर या ठिकाणी आणलेली आहे आपण आणि 2000 रुपयाच्या हप्त्याबाबत लवकरच एक घोषणा होण्याची शक्यता आहे. तर केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय होण्याची शक्यता. तर pmkisan योजनेचे लाभार्थी 2100 हप्त्याची खूप दिवसापासून वाट पाहत आहे आणि 21वा हप्ता ऑक्टोबरमध्ये येण्याची शक्यता होती, मात्र आता नोव्हेंबर महिना सुरू झालेला आहे, तरीही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात कधी पैसे येणार असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान आज pmkisan योजनेच्या हप्त्याबाबत मोठा निर्णय होऊ शकतो, कारण की जे आहे pmkisan योजनेचा जो हप्ता आहे आज केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये बैठक आहे आणि या बैठकीमध्ये जे आहे pmkisan योजनेच्या 2100 हप्त्याची तारीख या ठिकाणी जाहीर या ठिकाणी झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना जे आहे pmkisan योजनेचा हप्ता या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण की जे शेतकरी आता pmkisan योजनेच्या 2100 हप्त्याची वाट पाहत आहे तो हप्ता जे आहे शेतकरी मित्रांनो या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे 27, 28, 29 तारखेच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी आनंदाची बातमी होती. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.